जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धुळे येथे गणित व विज्ञान विषयावर जिल्हाभरातल्या शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आले. शालेय शिक्षण विभाग व डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने 3 दिवसीय प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून जिल्हाभरातील 89 प्रशिक्षक या निमित्ताने तयार केले जाणार आहे, अशी माहिती शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्या डॉक्टर जयश्री पाटील यांनी दिली आहे. 2 सप्टेंबर ते 4 सप्टेंबर या 3 दिवसीय प्रशिक्षण शिबिरात डॉक्टर जयंत नारळीकर गणित व विज्ञान अध्ययन समृद्धी कार्यक्रमांतर्गत जिल्हा स्तरावरील शिक्षकांना विशेष असं प्रशिक्षण देण्यात आलं आहे. 3 दिवसात वेगवेगळ्या तालुक्यातील शिक्षकांना प्रशिक्षण दिले गेले. यात दिल्या गेलेल्या प्रशिक्षणानुसार तयार झालेले प्रशिक्षक तालुक्यानुसार केंद्र स्तराच्या शिक्षण परिषदेत या सुलभकांमार्फत प्रशिक्षण दिले जाणार आहे. यावेळी जिल्हाभरातील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर जयश्री पाटील, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धुळे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धुळे येथे दिनांक 2 सप्टेंबरपासून डॉक्टर जयंत नारळीकर गणित व विज्ञान अध्ययन समृद्धी कार्यक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय प्रशिक्षण सुरू झालेले आहे. सदर प्रशिक्षण हे 3 दिवसामध्ये एक दिवसीय राहणार आहे. 2 तारखेला शिरपूर आणि धुळे केंद्रातील, धुळे तालुक्यातील काही केंद्र यांचा समावेश आहे. 3 तारखेला साक्री तालुक्यातील 29 केंद्र आहेत व उर्वरित राहिलेली केंद्र, तालुक्यातील उर्वरित राहिलेली सर्व केंद्र ही 4 तारखेला त्यांना हे प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्याचबरोबर हे जिल्हास्तरावरील प्रशिक्षकांचं हे प्रशिक्षण आहे. या प्रशिक्षणानंतर जे प्रशिक्षण सुरू तयार होतील ते पुढे तालुक्याला केंद्रस्तरीय ज्या शिक्षण परिषदा नियोजित आहेत त्या सप्टेंबर महिन्याच्या केंद्र परिषदेमध्ये एक दिवसीय हे प्रशिक्षण त्या सुलभकांमार्फत दिले जाणार आहे. या प्रत्येक जिल्ह्याभरामध्ये प्रत्येक तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी यांना या संदर्भामध्ये अधिकची माहिती दिली जाणार आहे. त्यांना त्या संदर्भात अवगत केले जाणार आहे की जेणेकरून ते व्यवस्थित असे परिपूर्ण पुढील नियोजन करू शकतील.
मॅडम, प्रशिक्षण नेमकं
हे इयत्ता पहिली ते दहावीच्या शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमधील शिक्षकांसाठी गणित विषयाकरिता दिले जाणार आहे आणि इयत्ता सहावी ते दहावीच्या शाळांमधील शिक्षकांना विज्ञान विषयासंदर्भात या अंतर्गत प्रशिक्षण दिले जाणार आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.